आज आपण मऊ जाळीदार अशी इडली कशी बनवायची हे पाहणार आहोत, तेही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता काय मस्त जाळी पडली या इडलीला. दिसायला जेवढी ही मस्त दिसते ना तेवढीच खायला देखील खूपच चविष्ट लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालूया. गॅस अगदी मंदच ठेवायचा. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो फोडणीमध्ये. तर आता यामध्ये आपल्याला एक चमचा हरभरा डाळ, त्याचबरोबर एक चमचा उडदाची डाळ घालायचे आणि ही जी डाळ आहे हलकीशी लाल होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे बघा एक ते दीड मिनिटानंतर ही जी डाळ आहे हलकीशी लालसर झाले, छान मस्त वास येऊ लागलाय. तर आता लगेच आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरून घालायच्या. तुम्ही मिरची कमी जास्त देखील करू शकता. तर इथे बघा मिरची देखील एक अर्धा मिनटं मी परतून घेतले. आता लगेच आपण यामध्ये एक वाटी वजनी प्रमाण पाव किलो इतका हा रवा मी इथे घालते. रवा तुम्ही जाड बारीक कोणताही वापरू शकता. तर आता हा जो रवा आहे तो आपण अगदी मंद गॅसवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा खमंग वास येईपर्यंत आपण हे भाजून घेऊ. तर इथे अगदी दोन ते तीन मिनटं लागतात हा रवा भाजण्यासाठी. तर इथे बघा हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता आपण हा जो रवा आहे तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर रवा थंड होतोय तोपर्यंत आपण इडलीसाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. जर ओलं खोबरं असेल तुमच्याकडे तर ते देखील इथे घालू शकता. त्याचबरोबर दोन चमचे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्याचे मी तुकडे करून घेतले ते देखील घालूया. अगदी दोन ते तीन लसूण पाकळ्या, लसूण जास्त नाही घालायचा. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालू. आणि आता ही जी चटणी आहे ती आपण थोडीशी चटपटीत बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अगदी दोन ते तीन चमचे दही घेतले. तर ही जी चटणी आहे आपण थोडीशी पातळ करणार आहोत, त्यामुळे अगदी गरजेनुसार पाणी घालायचं. आणि आता आपण ही जी चटणी आहे ती मिक्सरला वाटून घेऊया.
तर इथे आपली ही इडलीसाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डोसा, आंबोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता या चटणीवरती आपण एक तडका देऊ. त्यासाठी इथे मी एका तडका पॅनमध्ये एक चमचाभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले. यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग घालायचं. अगदी दोन सुक्या लाल मिरच्या मी इथे घालते. आता ही कडकडीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालू. तर इथे आपली मस्त चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर इकडे आपला रवा देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. तर हे आपलं इडली प्रीमिक्स तयार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही अगदी दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याची इडली बनवून खाऊ शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी दही. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला त्याच वाटीने आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. दही घालताना नेहमी रवा थंड असावा, गरम रव्यामध्ये आपल्याला दही नाही घालायचं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि एक अर्धी वाटी यामध्ये पाणी घालूया. तर सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घालायचं. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही इडली जी आहे ती बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि अगदी झटपट तयार होते. त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता काय बनवायचा हे जर तुम्हाला सुचत नसेल तर ही इडली तुम्ही देखील एकदा नक्की बनवून पहा. तर इथे आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालं आहे. तर एक पाच मिनटं आपण हे भिजत ठेवू. तोपर्यंत आपण इडली बनवण्यासाठी जी प्लेट आहे ती तयार करून घेऊ. याला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे आपली जी इडली आहे ती खाली चिकटणार नाही. तर इकडे आपलं इडली बॅटर जे होतं ते देखील छान भिजलं गेलं आहे, थोडंसं हे घट्टसर झालं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यासोबतच अगदी पाववाटी यामध्ये पाणी घालायचं. तर या बॅटरमध्ये आत्ताच तुम्ही काही भाज्या देखील बारीक चिरून घालू शकता, त्यामुळे आपली जी इडली आहे ते अजूनच छान पौष्टिक तयार होणार आहे. तर हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा इतका खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातला की यावरती थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे सोडा जो आहे तो अगदी बॅटरमध्ये छान असा व्यवस्थित मिक्स होतो. तर सोड्याऐवजी तुम्ही एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट देखील इथे वापरू शकता. बॅटर जे आहे ते आपण मिक्स करत जाऊ तसं ते हलकंसर होत जातं. तर आता इथे आपलं इडलीसाठी बॅटर तयार झालं आहे. हे लगेच आपण तेल लावून घेतलेल्या इडली प्लेटमध्ये घालायचं.
बॅटर जे आहे ते अगदी थोडं थोडंसंच घालायचं, म्हणजे जेव्हा इडली स्टीम होईल तेव्हा ते बाहेर येणार नाही. तर इथे आपली ही प्लेट जी आहे ती तयार झाली. इकडे मी पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं, पाण्याला छान उकळी आली गेले. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली जी प्लेट होती ती ठेवून देऊ आणि यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं आपण ही इडली अगदी लो मिडियम गॅसवरती स्टीम करून घ्यायचे. इडली स्टीम होते तोपर्यंत आपण इकडे दुसरी प्लेट देखील तयार करून ठेवू, म्हणजे अगदी पटपट इडली तयार होते. तर आता इथे सात ते आठ मिनटं झालेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त पांढरी शुभ्र इडली तयार झाले, छान फुगली देखील गेले. इडली देखील अगदी छान स्टीम झालेली आहे, अजिबात कच्ची नाही राहिली. तर आता ही आपण प्लेट बाजूला काढून घेऊ आणि थंड करून घ्यायचे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीची जी इडली प्लेट आहे ती देखील अगदी सात ते आठ मिनटं स्टीम करून घ्यायचे. तर इथे आपले ही जी इडली प्लेट आहे ती हलकीशी थंड झाले. आता आपण ह्या ज्या इडली आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या. सुरुवातीला अशा पद्धतीने सुरीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. बघा अगदी मस्त जाळी पडले, छान मऊ अशी ही इडली आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी झटपट तयार होणारी रवा इडली आणि त्यासोबत खाण्यासाठी चटपटी चटणी नक्की बनवून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.